नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील divyang anudan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून divyang anudan योजनेचे 2500 रुपये पात्र दिव्यांगांच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2500 रुपये जमा झालेले आहेत, काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये फक्त 1500 रुपये जमा झालेले आहेत. अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातो की सर, आम्हाला 2500 रुपये का जमा झाले नाहीत? आम्ही divyang असताना सुद्धा आम्हाला फक्त 1500 रुपये जमा झालेले आहेत, बाकीच्या लाभार्थ्यांना 2500 रुपये जमा झालेले आहेत. तर नेमका हा प्रकार काय आहे? कोणत्या लाभार्थ्यांना हे पैसे जमा झालेले आहेत? ज्यांना फक्त 1500 रुपये जमा झाले आहेत त्यांना पुढे 2500 रुपये जमा होतील का? त्याचबरोबर ज्यांना फक्त 1500 रुपये जमा झाले त्यांनी पुढे काय करायचं, याविषयी A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तुम्ही दोन्ही व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात प्रथम म्हणजे तुमच्या खात्यामध्ये 2500 रुपये आले आणि हे 2500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येण्यासाठी बच्चूभाऊ कडू यांना प्रथम आपण धन्यवाद दिलं पाहिजे आणि त्यानंतर सरकारला आपण धन्यवाद दिलं पाहिजे. परंतु मित्रांनो, अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांना फक्त 1500 रुपये जमा झालेले आहेत, 2500 रुपये जमा झालेले नाहीत, ते divyang असून सुद्धा. त्यासाठी अशा दिव्यांगांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी व्यवस्थित माहिती सांगतोय, लक्ष देऊन ऐका. तुम्हाला जरी 1500 रुपये जमा झाले तरी सुद्धा तुम्ही काळजी करायचं कारण नाहीये, तुम्हाला सुद्धा उर्वरित रक्कम 100% तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. एक लक्षात ठेवा, ज्या लाभार्थी हे सामाजिक न्याय विशेष विभागाचं जे पोर्टल आहे, जे आपण ज्याच्यावरती आपलं स्थिती वगैरे चेक करतो, त्या पोर्टलवरती DBT पोर्टलवरती तुम्ही जर divyang म्हणून रजिस्टर झालात किंवा झाला असाल तर तुम्हाला मात्र या ठिकाणी 2500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेत. किंवा divyang म्हणून सामाजिक न्याय विशेष विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना आपण जी बोलतोय त्या योजनेचा divyang म्हणून तुम्ही लाभ घेत होत आहेत तर तुम्हाला हे पैसे आलेले आहेत. परंतु अनेक लाभार्थी असे आहेत की ती संजय गांधी श्रावणबाल विधवा किंवा वृद्धापकाल या सर्व योजनेतील divyang आहेत, त्यांचे मात्र या DBT पोर्टलवरती divyang म्हणून नोंदणी न झाल्यामुळे हे तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. आता तुम्हाला काय करायचंय, एक लक्षात ठेवा, राज्य सरकारच्या माध्यमातून अशा लाभार्थ्यांच्या याद्या जे divyang आहेत परंतु त्यांच्या DBT पोर्टलवरती divyang म्हणून नोंदणी नाहीये, ज्यांना 1500 रुपयेच फक्त आलेले आहेत, अशा divyang बांधवांचे कागदपत्रांची पडताळणी तपासणी होऊन तुम्हाला उर्वरित पैसे तुमच्या खात्यामध्ये 100% येतील. जास्त दिवस सुद्धा लागणार नाही, लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येतील. आता तुम्हाला काय करायचं आहे, संबंधित तुमच्या तहसील कार्यालयामध्ये हे कागदपत्र जमा करायचे आहेत किंवा त्या ठिकाणी तुम्ही तुमची नोंदणी कोणत्या स्थितीमध्ये झालेली आहे हे तपासून घ्यायचे. तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जर कागदपत्र जर स्वीकारत नसतील तर काही काळजी करू नका, आज उद्या 2 दिवसामध्ये त्यांना सुद्धा त्या संदर्भात सूचना दिल्या जातील की ज्या दिव्यांगांचे फक्त 1500 रुपये जमा झाले आहेत ते divyang आहेत परंतु वेगळ्या योजनेतून ते पैसे 1500चा लाभ घेतात, तर खरे divyang जे आहेत त्या दिव्यांगांचे प्रमाणपत्र घेऊन स्वीकारून त्यांची माहिती अपडेट करा आणि आमच्यापर्यंत पोहोचवा. अशा पद्धतीचं हे सर्व काही गोष्टी होणार आहेत, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे. ज्या ज्या divyang बांधवांना 1500 रुपये आलेत त्यांना उर्वरित रक्कम 100% येतील, काळजी करायचं कारण नाही आहे. त्यांना कागदपत्र कशा पद्धतीने कुठे जमा करायचे, काय अडचण आली तर पुढे काय होणार याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. पुनश्च एकदा आपण बच्चूभाऊ कडू यांना धन्यवाद मानू, सरकारला या ठिकाणी धन्यवाद मानू, कारण हे अनुदान जे वाढलेलं आहे हे बच्चूभाऊ कडू यांच्यामुळे वाढलेलं आहे आणि त्याला साथ दिलेली आहे सरकारने, म्हणून या दोघांचेही आपण या ठिकाणी आभार मानूया. प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि एक आभारपर प्रत्येकाने कमेंट्स करायचे आणि ज्यांना पैसे आलेले नाहीत त्यांनी सुद्धा या ठिकाणी काळजी करायचं नाही, तुम्हाला सुद्धा पैसे येतील. जसे जसं अपडेट या संदर्भात येतील तसं तसं तुमच्यासमोर ठेवले जाणार. ही महत्त्वपूर्ण व्हिडिओ होती, लाभार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून फोन मेसेज येतात की सर आम्ही काय केलं पाहिजे, आमचं नुकसान झालेलं आहे का, किंवा नेमका हा प्रकार नेमका काय आहे, असे अनेक वेगवेगळे प्रश्न आहेत. ते प्रश्न भरपूर आहेत, पण त्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, त्यामुळे ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवायला सर्वांनी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.